मुर्तीजापूर-यवतमाळ-अचलपूर नॅरोगेज रेल्वे मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये होणार रूपांतर. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात 50% निधी मंजूर. मूर्तिजापूर येथील आमदार हरीश पिंपळे यांच्या मागणीची सकारात्मकरित्या निर्णय घेत राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अखेर मूर्तिजापूर अचलपूर, मूर्तिजापूर यवतमाळ या दरम्यान धावणाऱ्या शकुंतला नॅरोगेज रेल्वे नव्याने ब्रॉडगेजच्या विस्तारीकरणास हिरवी झेंडी देत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी 50% निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. गोरगरीब आदिवासी शेतकरी सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणारी शकुंतला गेल्या काही वर्षांपासून रेल्वे प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आली होती. ते पूर्ववत सुरू करून प्रवाशांना न्याय देण्याकरिता तसेच यवतमाळ, मूर्तिजापूर, अचलपूर, बैतूल आणि आर्वी पुलगाव या विदर्भातील नॅरोगेज लोहमार्गाचे गेज परिवर्तन करण्याची मागणी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, आमदार रवी राणा, आमदार बच्चू कडू, खासदार नवनीत राणा.